राज तुरंदर उच्चवंत भगवत सिंग वक्रतुंड यमृताय न्यायाय अमृत राजमाता राष्ट्रमाता वीर माता मासाहेब जिजाऊ माता पधार रहे है.
अरे सोड, सांगितलेलं कळत नाही का? अरे सोड, घाबरतो का मी कुणाला? सोडा, जाऊ द्या मला. कोण आहे तिकडे? काय चाललंय?
आऊसाहेब, बाहेर एका व्यक्तीस आणले आहे, त्यांना दरबारात आणण्याची आज्ञा द्यावी.
घेऊन या त्याला इकडे. अरे सोड म्हणतो की, एकदा सांगितलं कळत नाही का तुला? आऊ साहेब, हाच तो दरोडेखोर, आपणच काय तो न्याय द्यावा? आदिलशाही मसोबदाराला आजपर्यंत अडवण्याची कुणाची हिंमत झाली नाही.
आऊसाहेब, याच्या उद्धटपणासाठी याची चामडं चाबुकाने फोडून काढतो. स्त्रीला, आईला, बहिणीला दर्जा देण्याच्या संस्कृतीला हा नष्ट करून टाकतोय. जोपर्यंत हा स्त्रीकडे सन्मानाने पाहत नाही त्याला जग पाहण्याचा अधिकारच नाही.
अरे हट, हेट होणारे तुम्ही कोण आणि तिथं नातू स्त्रियांना मुलांना बनवू गुलामी.
खबरदार, आई भवानीची आण आहे आम्हास, शत्रूच्याही माया बहिणींना सन्मानाने वागवू आम्ही तुम्हास. आणि आदिलशाहीची भीती घालतोस आम्हाला? नराधम, लक्षात ठेव, तुला जन्म देणारी एक स्त्री आहे आणि सदैव तुझ्या सुखादुःखात सोबत असणारी ती पत्नी, ती बहीण या स्त्रियाच आहे.
आ हा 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 हा.
अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कोणी वाईट नजर टाकली ना तर त्याची गय केली जाणार नाही. तुझ्यासारख्या ध- नराधम रक्ताने मला माझ्या तलवारीचा अपमान केलेला चालणार नाही. घेऊन जा रे याला तिकडे, याचा कडा लोट करा. जिजाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा.
विजय असो, विजय असो.
आऊसाहेब, पूजेसाठी ताजी ताजी फुलं आणले आणि धाकल्या राणी साहेबांसाठी गजराही आणलाय.
सासा, बागेतल्या टपोऱ्या फुलांचा गजरा आमच्या सोनबाईच्या केसात मांडा. पाहू तरी कसं खुलतंय माझ्या लाडक्या लेकीचं रूप. का ग सई, आवडेल ना गजरा?
हो हो, नक्की आवडेल. आम्हाला मोगरा फार आवडतो.
आणि आमच्या राजांना?
ईश, आऊसाहेब, आम्ही नाही जात.
अगं बाई आमच्या सुन अगं बाई, आमच्या सुनबाई लाजले की काय? बरं बरं, असू दे. अगं पोरी, आमचा राजा सकाळी सकाळी खूप घाई घाईत निघाले.
स्वारी रोहिडेश्वरी.
रोहिडेश्वरी? रोहिडेश्वरी काय?
स्वारीच्या मनात रोहिडेश्वर भरलाय आऊसाहेब. आजच आऊसाहेबांना रोहिडेश्वर देणार असं म्हणाले राजे. आणि होय, पहाटेच म्हणाले आऊसाहेबांनी विचारल्याशिवाय काही बोलू नको म्हणून.
होय आऊसाहेब, राणी साहेब खरं बोलतायत.
आऊसाहेब, राजाने आणि त्याच्या मावळ्यांनी रोहिडेश्वर सर केलाय. राज येतच असतील आपल्या दर्शनासाठी. समधी रयत लय खुश आहे बघा. आपल्याला काळजी वाटा म्हणून त्यांनी मला लागोलाग धाडले. ही आनंदाची वार्ता सांगायला कफनच असावी आऊसाहेब.
आऊसाहेब, आम्ही किल्लेदाराकडून बरोबर आमच्याकडे घेतले आणि सगळे काम केले. आता सगळेच मराठे एकजूट झालेले आहेत.
होय होय, सगळे मर्द मराठे एकजूट आहेत.
होय होय, सगळे मराठे एकजूट झाले आहेत.
सई, तुझा सूर शिवबाला ओवाळाय तयार हो. मोगरा किती छान फुललाय, याचा दरवळ सर्वत्रच राहिलाय. आस्ते कदम महाराज, गडपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवर्धान जागृत, न्यायाल काल मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, सिंहासनाधीश्वर श्री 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 राजे शिवछत्रपती महाराज की.
आऊसाहेब, आम्ही रोहिडेश्वर घेतलाय. आऊसाहेब, कालच आम्ही शंभू महादेवाला शपथ वाहिली आहे की ही नवीन स्वराज्याचे पहिले पुष्प तुमच्या पायाशी अर्पण करीन. आशीर्वाद द्या आऊसाहेब.
आम्हा मावळ्यांना शिवाजी महाराजांसारखा पाठीराखा असेल तर काय बी शक्य हाय बघा. होय होय, काय बी शक्य हाय बघा.
यशस्वी व्हा राजे तुम्ही. राजे, आपण थोर झालात. आई भवानीची कृपा आगात आहे. आपण विजयी झालात. शंभू महादेवासमोर स्वराज्याचा श्री गणेशा केलात. आपण विघ्न.